आपल्या सर्वांच्या योगदानामुळे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर आले. लोकांसाठी काम करणारे हे सरकार आहे. नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून महायुती सरकारने केवळ घोषणाच नव्हे तर मदत देण्याची अंमलबजावणी केली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही तेवढ्याच जोमाने काम करून महायुतीला विजयी करण्यासाठी कटिबद्ध होण्याचे आवाहन जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तालुक्यातील आश्वी आणि जोर्वे गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तालुक्यातील आश्वी आणि जोर्वे गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ज्येष्ठ नेते शाळीग्राम होळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्यास शिवाजीराव जोंधळे, कैलास तांबे, रामभाऊ भुसाळ, निवृत्ती सांगळे, मचिंद्र थेटे, संतोष रोहम, आर डी कदम, रंगनाथ उंबरकर, भाऊ गायकवाड, विनायकराव बालोटे, ज्ञानदेव वरपे, सौ कांचन मांढरे, ॲडव्होकेट रोहिणी निघुते, प्राध्यापक गीते, शोभना सोनवणे, सुजाता थेटे, सुरेश नागरे, जनसेवा युवा मंच सदस्य सोमनाथ डोळे आदी पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.